नमस्कार मित्रांनो, 1960 साली गोवा स्वतंत्र झाला आणि भारताचा अविभाज्य भाग झाला. या गोव्याच्या भूमीने अनेक रंगकर्मी, नाटककार, चित्रकार, शिल्पकार, कवी आपल्याला दिले. त्याच्यातील प्रसिद्ध कवी बाब बोरकर, बाळकृष्ण भगवंत बोरकर यांचं या मातीवर इतकं अतूट प्रेम होतं की खालील कवितेमधून मी सादर करीत आहे. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपाऱ्यामधून घट फुटती दुधाचे, माझ्या गोव्याच्या भूमीत आंबा फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास, माझ्या गोव्याच्या भूमीत वनस्राची कारागिरी, पाना फुलांची कुसर, पशु पक्ष्यांच्या किनारी, माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारा पुढे सोन्या चांदीच्या रे धारा, माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, पालावल्या लोचनानी भेटे आकाश सागरा, माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पाना विन फुले, भोळा भाबडा शालीन भाव शब्दाविन बोले, माझ्या गोव्याच्या भूमीत गडे साळीचा रे भात, वाडी आईच्या प्रेमाने सोन केवड्याचा हात, माझ्या गोव्याच्या भूमीत. सागरात खेळे चांदी, आतिथ्याची अगत्याची, साऱ्या षडरसाची नांदी माझ्या गोव्याच्या भूमीत. लाल माती निळे पाणी, खोल आरक्त घावात, शुद्ध वेदनांची वाणी माझ्या गोव्याच्या भूमीत. गड्या नारळ मधाचे, कड्या कपाऱ्यामधून घट फुटती दुधाचे माझ्या गोव्याच्या भूमीत. गड्या नारळ मधाचे.
प्रत्येकाने आपल्या मातीवर प्रेम करावं हे बाबा बोरकरांनी या कवितेमधून सांगितलं आहे. मित्रांनो, या कवितेला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. नमस्कार.